सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यात सध्याच्या स्थितीत तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती अहमदनगर, आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आपल्याकडे अकोला, आवक एक हजार चारशे बारा क्विंटलमध्ये, कमीत कमी दर आठ हजार अठ्ठावीस रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार आठशे सात रुपये. बाजार समिती बुलढाणा येथे आवक एक हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटलमध्ये, कमीत कमी दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे साठ रुपये, तर येथे सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चंद्रपूर, आवक तेवीस क्विंटलमध्ये, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये. समोरील बाजार समिती आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर येथे आवक तीनशे सत्तावन्न क्विंटलमध्ये, येथे कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे चौतीस रुपये. समोरील बाजार समिती मित्रांनो आपल्याकडे धाराशिव येथे आवक आठ क्विंटलमध्ये, कमीत कमी दर मिळत आहे येथे नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये, तर येथे सुद्धा सर्वसाधारण दर मिळत आहे शेतकरी मित्रांनो नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे काही बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.